अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
भुसावळ शहरात माजी नगरसेवक संतोष बारसे व सामाजिक कार्यकर्ते सुनील राखुंडे यांच्यावर 29 मे रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास अज्ञातांनी यावेळी हल्ला केला होता. या प्रकरणी 8 संशयितांविरुद्ध पोलीस स्थानकात यावेळी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या 8 संशयितांपैकी एका संशयितास भुसावळमधून तर गुजरातमध्ये पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या दुसऱ्या संशयितास धुळे जिल्ह्यातील साक्री येथून पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. राजीव सूर्यवंशी व विनोद चावरिया असे ताब्यात घेण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. भुसावळ शहरात झालेल्या दुहेरी हत्याकांड प्रकरणी 8 संशयितांविरुद्ध भुसावळ शहर पोलीस स्टेशनला या प्रसंगी गुन्हा दाखल करण्यात आला असून यापैकी 8 संशयितांपैकी एकाचा भुसावळमधून तर दुसऱ्या संशयितेचा गुजरातमध्ये पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना धुळे जिल्ह्यातील साक्री येथून पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. राजू सूर्यवंशी व विनोद चावरिया असे ताब्यात घेण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. या हत्याकांडात अजून किती लोकांचा सहभाग आहे याचा तपास सुरू असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी आज दिनांक 30 मे रोजी संध्याकाळी 7 वाजता भुसावळ येथील शहर पोलीस स्थानकात यावेळी दिली आहे.
काल जो रात्री आपण गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे भुसावळ शहर पोलीस स्टेशनला, तर त्या गुन्ह्यामध्ये तपास करत असताना एकूण 8 आरोपींचे नावं आहेत त्याच्यामध्ये FIRमध्ये दिलेली. त्याच्यातले 2 आरोपींना आपण आज ताब्यात घेतलेला आहे. त्याच्यातले एक आरोपी त्यांना भुसावळ शहरातूनच ताब्यात घेतलं आणि एक आरोपी आहे ते त्यांना आपल्याला माहिती मिळाली होती की ते गुजरात इकडे जात आहेत आणि साक्रीच्या जवळ त्याचं लोकेशन असताना आपण ट्रेस केलेलं होतं आणि तिकडे साक्री पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना आम्ही माहिती दिली होती की साक्री इथे ते एका हॉटेलमध्ये जेवण करत आहेत, तर साक्री इकडं त्या टीमने आपल्या त्यांना साक्री पोलीस स्टेशनच्या टीमने ताब्यात घेतलेलं आहे. आपली टीम आता तिकडनं त्यांना घेऊन येत आहे.
सर, जे दोन आरोपींना आपण अटक केलेलं आहे त्यांचं नाव काय आहे सर?
फिर्यादीमध्ये दिलेले आहेत, त्याच्यापैकी एक राजू सूर्यवंशी यांना आपण ताब्यात घेतलेला आहे आणि विनोद चावरिया आहेत, त्यांना दोघांना अटक आपण ताब्यात घेतलेलं आहे.
सर, मारणारे किती लोक होते काय?
आता प्रथमदर्शनी FIRमध्ये त्यांनी 8 लोकांची नावं दिलेली आहेत आणि इतर 2 ते 3 असं दिलेलं आहे. परंतु आपण खात्री करत आहोत, CCTV footage आणि किंवा इतर तांत्रिक विश्लेषण करून आपण त्याच्यात चेक करत आहोत की प्रत्यक्षात किती आरोपी आहेत, किती जणांचा सहभाग आहे, कोणाचा त्याच्यामध्ये कटामध्ये सहभागी आहे का किंवा पूर्वतयारीमध्ये दुसरे कोणी आरोपी आहेत का अजून, याच्याबद्दल पण आपण तपास करत आहोत.
घटनास्थळी CCTVचे फुटेज वगैरे भेटले का काय?
हां, घटनास्थळाचे ते आता तपासाचे डिटेल्स आहेत, त्यामुळं जास्त तपशिलामध्ये सांगता येणार नाही, पण काही बाबी आम्हाला मिळालेल्या आहेत पुराव्याच्या दृष्टीने.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.